नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी vinod Sananse, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आमच्या काळीच्या शेतामध्ये आलो आहे. काळीचं शेत म्हणजे या शेतामध्ये जवळपास 8 ते 10 फूट काळीची माती आहे आणि या शेतामधली कपाशी एवढी भारी मित्रांनो की तुम्ही कपाशी पाहून एकदम दंग होऊन जाल. तर चला, मी तुम्हाला या कपाशीमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. कपाशी कोणत्या तारखेला लावली होती आणि कपाशी कोणती आहे, कपाशीचं वाण कोणतं आहे आणि या कपाशीला किती फवारण्या केल्या आहे, फवारण्या कोणकोणते केले आणि त्यानंतर कपाशीचा मारा कितीचा आहे, म्हणजे कपाशीमध्ये अंतर किती आहे आणि आम्ही खतं कोणकोणते दिले, हे तुम्हाला या सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्याच्या पहिले आपल्या चॅनलला लवकरात लवकर subscribe करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करायच्या पहिले आपण या ठिकाणी या शेतामधली संपूर्ण कपाशी पाहून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी देणार आहे. आता जवळपास संध्याकाळचे 5:30-6 वाजले आणि आता आपण व्हिडिओला सुरू करणार आहोत. तुम्ही आता पूर्ण कपाशी या ठिकाणी पाहून घ्या आणि कपाशीचा जो अंतर आहे तो अंतर पण तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. आता सध्या कपाशीला कापूस पण फुटला आहे, कापूस पण किती आहे तो पण पाहून घ्या आणि त्याबरोबर कपाशीला कैऱ्या, फुलं, पाती किती आहे ते पण तुम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला एकदा तुम्ही कपाशी पाहून घ्या. मित्रांनो, हा आमचा जवळपास 10 एकराचा गट आहे. संपूर्ण क्षेत्र हे 10 एकराचं आहे. तर मी तुम्हाला या ठिकाणी एका ठिकाणावर मी तुम्हाला सर्व 10 एकराचा गट या ठिकाणी दाखवणार आहे. तर चला पाहून घेऊ. या ठिकाणी पूर्ण शेत मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. हे इकडं आमचा बांध आहे आणि आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे. तर या ठिकाणून आपल्याला शूटिंग घ्यायला थोडा प्रॉब्लेम येतो आहे, कारण थोडं सूर्याचे किरण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर इकडे बघा, आता हे आमचं जवळपास ते खंबे तुम्हाला दिसत आहे, तिथून आमचा बांध आहे. हे तुमची नजर जाईन तिथपर्यंत आमचं जे जे क्षेत्र आहे, हे बघा, हे पूर्ण आमचा 10 एकराचा या ठिकाणी गट आहे. आणि आता आपण जवळून आपल्या कपाशीची क्वालिटी या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, कपाशीची क्वालिटी अशी आहे. आता सर्वात पहिले कपाशीला कैऱ्या पाहून घ्या. आता हे तुम्हाला एकच झाड या ठिकाणी दिसतंय, तर एका झाडाला किती कैऱ्या आहे तुम्ही या ठिकाणी पाहणार आहे. आता आपण कैऱ्या मोजू आणि बोंड पण या ठिकाणी मोजू. मित्रांनो, कैऱ्या आणि बोंड मोजायला खूप व्हिडिओ लंबा होतो, मी त्यासाठी तुम्हाला नुसतं कैऱ्या दाखवतो. एका डंगेला किती कैऱ्या आहे ते पाहून घ्या. सर्वात पहिले तुम्ही या झाडाला किती डंगा आहे ते पाहून घ्या. आता हे आपलं कपाशीचं खोड आणि या खोडाला तुम्ही डंगा किती पाहून घ्या.
आता तुम्ही डंगा बघितल्या. आता हा कापूस पण किती फुटला आहे पाहून घ्या. कापूस लय फुटला आहे आणि कपाशीला कैऱ्या किती बघा. हे बघा, आता हे या झाडाची एकच डंग आहे, त्या कपाशीला कैऱ्या पाहून घ्या किती इथं. हे पूर्ण झाड तुम्हाला या ठिकाणी डंगा डंगा दिसणार आहे आणि त्या डंगाला एवढ्या कैऱ्या आहे की लयच. हे बघा, आता हा शेंड्यावरचं अगदी शेवटच्या टोकालोक आपल्या या ठिकाणी कैऱ्या दिसत आहे. हे बघा, आता मी झाड थोडं काना करून दाखवतो. हे बघा, इकडे पण बघा. आता हे संपूर्ण एकच झाड आहे मित्रांनो. आता झाड मी थोडं कानून तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय. बघा, ते झाड तुम्हाला एकच झाड आहे, पण त्या झाडाला किती फुलं आणि कैऱ्या आणि पाती किती बघा. आणि हे पण बघा, जेवढे झाडं तुम्ही पाहाल की एकापेक्षा एक या ठिकाणी आपल्याला कैऱ्या बघायला मिळत आहे. हे बघा, या ठिकाणी बघा किती कैऱ्या आहे आणि कपाशीची हाईट बघा. शेंड्या लोक या ठिकाणी कैरी मित्रांनो. हे बघा, आपल्याला या ठिकाणी 5 ते 6 फुटाचं आपले कपाशी झाड या ठिकाणी झालेलं आहे. तर मित्रांनो, याचं जे नियोजन आम्ही केलं होतं, आम्ही जवळपास हे जी बीजबाई लावले, हे जे वाण लावलं आहे, आता बऱ्याचशा भागामध्ये कोणी कपाशीला वाण म्हणतं, कोणी बीजबाई म्हणतं, कोणी कपाशी म्हणतं. तर आमच्याकडे एक कपाशीच म्हणतात. तर मी तुम्हाला कपाशी म्हणून सर्व माहिती सांगतो आहे. तर बघा, आता हे जे वाण आहे, हे जे कपाशी आहे, कपाशीचं नाव आहे राशी 659. मित्रांनो, अगदी या कायच्या शेतामध्ये राशी 59 आम्ही बऱ्याच दिवसापासून लावतो आहे. आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी या कपाशीचं रिझल्ट चांगलं आम्हाला बघायला मिळतं आहे. मी या ठिकाणी कोणत्या कंपनीचा प्रचार करत नाही मित्रांनो. लावून आम्ही केली होती जवळपास 8 ते 9 तारखेला, कारण ह्या 10 एकराचा पूर्ण गट आहे, तर आम्हाला जवळपास 2 दिवस याला हे कपाशी लावून करण्यासाठी लागतात. तर आम्ही 8 ते 9 या तारखेला या कपाशी लावून केली आणि लावून झाल्यानंतर आमचा जो पहिला फवारा आम्ही जो केला होता तो आम्ही घेतला होता. फवारा होता मित्रांनो, तो होता सुपर कॉम्प्युटर आणि ग्रोवर आणि त्याच्याबरोबर आम्ही ॲक्टिवेट घेतलं होतं. मित्रांनो, ॲक्टिवेट हे आपल्याला प्रत्येक फवारामध्ये घ्यायचं आहे, कारण ॲक्टिवेट काय काम करतं की किती पाऊस आला तर आपल्याला आपलं जे औषध असतं ते त्या कपाशीच्या पानाला चिटकावून ठेवतं.
म्हणजे आपण आपलं फवारणं झालं की त्यानंतर जर पाऊस आला तर आपले जे औषधे जो गुण असतो, जे रिझल्ट असतं, ते आपल्याला या ठिकाणी कायम टिकवून ठेवतं. तर तुम्ही ॲक्टिवेट हे प्रत्येक फवारणीमध्ये घ्या. आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या फवारणीसाठी आम्ही जवळपास 3 ते 4 औषधं मारले होते. ते औषधं म्हणजे बघा, मोनोशील आणि लाल सलगोड आणि त्याच्याबरोबर बायोटा आणि ॲक्टिवेट. मी तुम्हाला आता सांगलं की ॲक्टिवेट तुम्हाला प्रत्येक फवारामध्ये घ्यायचं आहे म्हणजे घ्यायचं आहे, कारण आपल्याला पावसाचा धाक असतो, त्यामुळे आपल्याला ॲक्टिवेट हे घेणंच आहे. तर आपण आपले झाले आता दोन फवारे, आपण आता तिसरा फवारा कोणता केला आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तिसऱ्या फवाऱ्यासाठी मित्रांनो आम्ही घेतलं होतं चमक आणि मायको प्लस ओडिस आणि त्याच्यानंतर ॲक्टिवेट, असा आम्ही या ठिकाणी तिसरा फवारा केला होता. चमक, मायको आणि ॲक्टिवेट आणि ओडिस, म्हणजे हे झाले आपले तीन फवारे. या ठिकाणी आम्ही चौथा फवारा जो केला होता तो केला होता प्रोफेस सुपर आणि बुरशीनाशक आणि तपूज आणि ॲक्टिवेट, असं आम्ही या ठिकाणी जवळपास 1, 2, 3, 4 या ठिकाणी आम्ही औषधं वापरल्या होत्या. झाले आपली फवारणी, आपण किती फवारणी केली होती आणि कोणकोणते औषधं या ठिकाणी घेतले होते ते आपण आता सर्व पाहिलं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही या शेताला खतं कोणकोणती दिली होती हे पण तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण ऐकून घ्यायचं आहे. या शेताला आम्ही खतं जवळपास दिली होती 10-26-26 आणि त्याच्यामध्ये आम्ही युरिया टाकला होता. 10-26-26 आणि युरिया हे आम्ही याचे दोन डोस दिले होते. पहिल्यांदा आपण 10-26-26 आणि युरिया दिला होता आणि त्याच्यानंतर परत तेच 10-26-26 आणि युरिया दिला होता. असे आम्ही आतापर्यंत या शेताला दोन डोस दिले आहे. आणि त्याच्यानंतर आपण या शेताचा जो मारा आहे तो मारा मी तुम्हाला सांगणार आहे. तर या शेताचा मारा म्हणजे शेताचं जे अंतर असतं, आता बऱ्याच ठिकाणी आता मला कमेंट येतात की मारा म्हणजे काय, आता तुमच्याकडं त्या त्या माऱ्याला काय म्हणतात. आता कमेंटमध्ये मला आलं होतं की बा ओळीमध्ये किती अंतर आहे. तर मित्रांनो, आमच्याकडं एका पैशाचं जे अंतर असतं त्याला मारा म्हणतात. तर या ठिकाणी एका पैशाचा जो मारा आहे तो मारा जवळपास 4 बाय 1.75चा या ठिकाणी मारा आहे. म्हणजे आम्ही ठिबक टाकले तर 4 बाय 1.75चा आपल्याला या ठिकाणी मारा दिसणार आहे. मित्रांनो, कपाशीची क्वालिटी एवढी छान आहे की एकदम जबरदस्त. तुम्ही आता पाहिली पूर्ण की कपाशीची क्वालिटी कशी आहे. अजून कपाशीचं एक पानसुद्धा वाकडं झालं नाही मित्रांनो. आता बघा, आता मी संपूर्ण शेतामध्ये आता या ठिकाणी फिरतोय, तर तुम्ही बघून घ्या, अशी तुम्हाला कुठंच क्वालिटीची खराबी दिसणार नाही की बा कुठे क्वालिटी खराब आहे का, मच्छर पडलं आहे का, काही पान वाकडं झालं आहे. एकदम हे बघा, एकदम छान क्वालिटी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आणि आता जमतेम एखादी फवारा केला तर करू, नाही तर टाईम पडला काही करायचं काम पडणार नाही. कारण आता थंडी जर लागली मित्रांनो, तर थंडीच्या दिवसामध्ये काळीच्या शेतामध्ये त्या थंडीमुळे एवढा माल पक्का होतो. आता जे आमचं कायचं जे क्षेत्र आहे याच्यामध्ये थंडी पडली की एवढा माल पक्का होतो की आता ह्या ज्या फुलापाट्या तुम्हाला दिसत आहे ह्या पूर्ण पाणी न द्यायचं काम पडेल आणि या ठिकाणी पूर्ण माल आपल्याला या ठिकाणी पक्का होताना दिसणार आहे. तर मी अजून एक व्हिडिओ तुम्हाला या शेतामधला बनवणार आहे. आता हा जो माल आहे, आता हा कापूस आम्ही वेचल्यानंतर परत जो माल येईन तो मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर कायचा शेताचा एवढा फायदा असतो मित्रांनो की या ठिकाणी डबल हंगाम बघायला मिळतो. जसं आपण आता हंगामी जो कापूस घेतो तोच आपल्याला या ठिकाणी कायच्या शेतामध्ये जे फरदड येतं त्या फरदड आपल्याला पण चांगल्या प्रमाणात या ठिकाणी बघायला मिळतं. तर मी आज तुम्हाला त्या फरदडचा जो व्हिडिओ मी घेणार आहे तुम्ही तुम्हाला दाखवणार आहे की त्या फरदडसाठी आपल्याला कोणतं नियोजन करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तो व्हिडिओ मी पुढचा बनवणार आहे, त्याला अजून खूप वेळ आहे. शेताच्या पूर्ण मधामध्ये आलो आहे आता. आता मी चारी बाजूनं शेताच्या एकदम मधल्या टप्प्यात आलो आहे. मधल्या टप्प्यामध्ये कशी कपाशी आहे ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या. सर्वीकडे सारखेच कपाशी तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. कपाशीला कैऱ्या किती आहे आणि कापूस किती आहे. आता कापूस पण बऱ्यापैकी फुटला आहे, तो कापूस पण तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. कपाशीची हाईट जवळपास 5 ते 6 फूट गेले आणि विशेष म्हणजे पूर्ण हाईटपर्यंत या ठिकाणी आपल्याला कैरच कैऱ्या दिसत आहे. हे बघा, आणि कपाशीची क्वालिटी पाहून घ्या. कपाशीला आता फवाराचं काम पडणार नाही, कारण आता थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला फवाराची काहीच गरज पडत नाही. आणि कपाशीला जो मारा आहे, जे कपाशीचे जे अंतर आहे ते तुम्ही पाहून घ्या, पूर्ण एकमेकाला भिडून गेलं आहे. हे बघा, आणि जमीन खाली पहा, जमीन कशी इथं पूर्ण जमीन काळीची जमीन आहे. हे बघा, पूर्ण एकमेकाला मारा या ठिकाणी भिडून गेला आहे आणि एवढी कपाशी छान या ठिकाणी आपल्याला दिसते. बघा मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस आपल्याला एकदम छान वाटतं व्हिडिओ बनवायला, कारण संध्याकाळच्या वेळेस कपाशी क्वालिटी पण चांगली दिसते. ऊन तपलं की तेव्हा व्हिडिओ चांगला येत नाही, त्यामुळे मला संध्याकाळच्या वेळेस शेताकडे यावं लागतं आणि व्हिडिओ बनावा लागतो. हे बघा, कपाशीची एवढी छान क्वालिटी आहे. हे बघा, आता या झाडाला बघा, पूर्ण शेंड्याला या ठिकाणी आपल्याला फुलपाती दिसणार आहे. हे बघा, बघा मारा पूर्ण भिडून गेला आहे.
आणि तुम्ही आता एकदम लांब बघा, बघा पूर्ण या ठिकाणी सर्व कपाशी आपल्याला सारखी दिसणार आहे. हे बघा, आम्ही या पूर्ण क्षेत्रामध्ये 659 ही कपाशी दरवर्षी लावतो आणि आम्हाला चांगल्यापैकी या ठिकाणी या कपाशीचं रिझल्ट बघायला मिळतं. तर तुम्ही आता पूर्ण कपाशी बघितली, कपाशीला कैऱ्या किती आहे, कपाशीला आता सध्या किती बोंड आले आणि कपाशीला फुलं आणि पाती किती आहे हे तुम्ही सर्व पाहिलं. त्याचबरोबर मी तुम्हाला सर्व नियोजन सांगितलं की आम्ही कोणकोणते फवारे केले होते, कोणकोणते मटेरियलचे डोस दिले होते, खतं कोणकोणते दिले होते आणि कपाशीचा मारा काय होता हे मी तुम्हाला सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तुमच्यासाठी दररोज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. आणि आता आपण उद्याचा जो व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, उद्याचा व्हिडिओ आपला असा असणार आहे की आमचं जे तिकडचं शेत आहे त्या शेतामध्ये अगदी दगडासारखं ते शेत आहे. म्हणजे त्या शेतामध्ये काळीची माती बिलकुल नाही. आपण जवळपास 1 फूट जरी खंदून पाहिलं तर आपल्याला मुरुमच मुरुम लागणार आहे. तरी पण त्या शेतामध्ये आम्ही नियोजन कसं बनवलं आहे तुम्ही ते एकदा पाहून घ्या. म्हणजे तो जो व्हिडिओ असणार आहे तो खास व्हिडिओ ज्यांची लाल तांब जमीन आहे, ज्यांची लाल मातीची जमीन आहे आणि असे दगड भागाची जे जमीन आहे त्यांच्यासाठी तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर चला व्हिडिओ थांबवतो. नमस्कार, राम राम.